माणगाव येथे सुवर्णक्रांती अर्बन मल्टीस्टेट निधी लिमिटेडचा द्वितीय वर्धापन दिन सोहळा उत्साहात. सहकार क्षेत्रातील सुवर्णक्रांती अर्बन मल्टीस्टेट निधी लिमिटेड शाखा माणगाव या शाखेचा द्वितीय वर्धापन दिन सोहळा शुक्रवार दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी संस्थेचे संस्थापक SM Mhatre, संचालक शीतल पंडागळे यांच्या प्रमुख उपस्थितीत उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी संस्थापक सुखदेव म्हात्रे यांच्या हस्ते माणगाव शाखेच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त केक कापण्यात आला. तसेच यावेळी संस्थेच्या माणगाव शाखेच्या कर्मचारी अंकिता हरणे यांनाही वाढदिवसानिमित्त उपस्थित सर्वांनी शुभेच्छा देत त्यांच्या हस्ते केक कापण्यात आला. या वर्धापन दिन सोहळ्यात संस्थेचे सर्व शाखाधिकारी तसेच संस्थेच्या उन्नतीसाठी योगदान देणाऱ्या सर्व मान्यवरांचे संस्थेतर्फे संस्थापक SM Mhatre, संचालक शीतल पंडागळे यांच्या हस्ते प्रमाणपत्र व गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. सदर सोहळ्यात उपस्थित मान्यवरांनी संस्थेच्या कामकाजाची माहिती देऊन संस्थेच्या भरभराटीस सहकार्य करणाऱ्या सर्वांचे मनापासून ऋण व आभार व्यक्त केले. यावेळी संस्थेचे अधिकारी व कर्मचारी यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. या सोहळ्याचे प्रास्ताविक संस्थेचे माणगाव शाखाधिकारी राकेश पडवळ यांनी केले. या सोहळ्यात संस्थेचे मोरबा प्रमुख संदीप सकपाळ, नेरळ खोपोलीचे प्रमुख संदीप वाकले, बदलापूर अंबरनाथचे प्रमुख राजेश काठावले, कामोठेचे प्रमुख सुदाम कानवडे, उरणचे प्रमुख ज्योत्स्ना म्हात्रे, नेरळचे प्रमुख संगीता चव्हाण, माणगाव प्रमुख अक्षता मोरे, विधी सावंत, आपटे प्रमुख मधुमती नाईक आदींसह संस्थेचे सर्व संचालक, सभासद, खातेदार, हितचिंतक, भागदार, सर्व शाखांचे शाखाधिकारी, सभासद, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर वर्धापन दिन सोहळा उत्साहात साजरा करण्यासाठी संस्थेचे माणगावचे शाखाधिकारी राकेश पडवळ, मोरबाचे संदीप सकपाळ, महाडचे सुशांत जाधव, संवाद पोलादपूरचे इंदिरा हनुमंत लावण, बिरवाडीचे संगीता श्रीहरी जाधव, उरणचे राम म्हात्रे, पनवेल येथील ॲडव्होकेट सविता गायकवाड, ॲडव्होकेट सचिन भोसले, अंबरनाथचे राजेश काठवले, नेरळचे संदीप वाकळे, नाशिकचे शांताराम गडकरी, कामोठेचे सुनील हिलाल, डोंबिवलीच्या शाखाधिकारी अन्वी कदम, नेरळचे सोनम भोईर, उरणचे रोशनी कोळी, कामोठेचे सुदाम कानवडे, अंबरनाथचे कुलदीप पवार, माणगावचे लतिका पोटले, विधी सावंत, अक्षता मोरे, किशोर झेमसे, ज्योती गोरे, अंकिता हरणे, महाड बिरवाडीचे दिव्या झांजे, महाड पोलादपूरचे मंगेश साळुंके व सहकारी यांनी विशेष परिश्रम घेतले. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी सुप्रिया शिंदे. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.